नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture.
आज आपण अतिशय आरोग्यदायी आणि बहुगुणी अशा कर्टुल्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर अशी ही कर्टुल्याची भाजी फक्त पावसाळ्यातच उपलब्ध होते. तर ही रानभाजी आहे, त्यामुळे याचे हेल्थ बेनिफिट खूप जास्त आहेत. तर ही भाजी पावसाळ्यात एकदा तरी नक्की बनवून खावी, कारण ह्या भाजीमध्ये प्रचंड रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याची क्षमता असते. जसे कॅन्सर, हृदयविकार, मधुमेह यासारख्या असाध्य आजारसुद्धा बरे करण्याची क्षमता या करटुल्याच्या भाजीमध्ये असते. आयर्नची डेफिशियन्सीसुद्धा दूर होते आणि अतिशय कमी कॅलरीज यामध्ये आहेत, त्यामुळे याचे हेल्थ बेनिफिट खूप जास्त आहे. तर आज आपण अशीच छान अशी चमचमीत आणि मसाल्याची रस्सेदार अशी कर्टुल्याची भाजी करणार आहोत. तर घरातीलच साहित्य लागणार आहे. रेसिपी खूप सोपी आहे, चला करूया. तर आता कर्टुल्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे पाव किलो असे करटुले घेतले आहेत. तर आता हे करटुले मी स्वच्छ असे धुवून घेतलेत, कारण या करटुल्याच्या काट्यामध्ये माती लागलेली असते, त्यामुळे आपल्याला स्वच्छ धुवून घेणे आवश्यक असते. तर अशा पद्धतीने एका करटुल्याची मी अशा 4 फोडी करून घेतल्या. एक समोरचा आणि मागचा देठाचा भाग काढून घ्यायचा आहे आणि अगदी सहज अशा याच्या 4 फोडी करायच्या आहे. पण आता काही करटुल्यामध्ये अशा प्रकारे मोठ्या जाड अशा पक्व झालेल्या बिया असतात, तर ह्या बिया आपल्याला घ्यायच्या नाहीत, कारण ह्या थोड्याशा कडवट लागतात आणि याने भाजीची चवसुद्धा बिघडते. त्यामुळे ह्या अशा चाकूच्या साहाय्याने आपल्याला ह्या सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने ना सर्व आपले करटुल्याचे फोडी करून झाले आहेत. तर अशी ही करटुले जी असतात ही माळरानावर उपलब्ध होतात, त्यामुळे याच्यावर फवारणीसुद्धा अजिबात केलेली नसते, त्यामुळे खायला अतिशय हेल्दी असते. तर आता ही फोडी आपल्या इथे तयार आहेत आणि आता एका पॅनमध्ये मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि आता ह्या करटुल्याच्या फोडी आता मी यामध्ये घालून याला आपण हलकंसं असं शिजवून घेणार आहोत. तर आता हे आपले करटुल्याच्या फोडी शिजत आहेत तोपर्यंत आपण या भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. तर आता मी लोखंडी तवा गॅसवर ठेवला आहे आणि आता एक मोठ्या आकाराचा कांदा मी अशा पद्धतीने जाडसर चिरून घेतला आहे आणि एक 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या घालून घेते आणि आता हे आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर पहिले आपल्याला तेल न घालताच भाजायचं आहे आणि नंतर थोडंसं तेल घालायचं आहे, साधारण अर्धा चमचा, आणि आता हे आपल्याला मस्त असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर आता बघा इथं कांदा आपला छान असा भाजला गेला आहे. बघा याला छान असे स्पॉट पडलेत.
आणि अशा पद्धतीने आपल्याला इथपर्यंत हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर आता आपल्याकडे सुकं खोबरं असेल तर ते सुद्धा आपण इथे घालायचं आहे. तर पावसाळ्याच्या ऋतूमध्ये खोबऱ्याला लगेच बुरशी लागते, म्हणून मी अशा पद्धतीने खोबरं किसून आणि भाजून ठेवत असते. तर त्यातलंच मी साधारण अर्धी वाटी असं सुकं खोबरं घेतलं आहे. आपण खोबरं किसून घालू शकता किंवा पातळ फोडी करून सुद्धा घालू शकता. तर आता खोबरं, कांदा, लसूण, हिरवी मिरची छान असं भाजून झाली आणि थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अशा प्रकारे याची पेस्ट तयार करून घेतली. तर थोडंसं पाणी घातलं आहे आणि मस्त अशी स्मूथ याची पेस्ट तयार करून घेतली. तर आता एका कढईमध्ये मी 5 टेबलस्पून असं तेल घातलं आहे. तेलाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी अधिक करू शकता, परंतु आपण मसाल्याची छान रस्सेदार भाजी बनवते तर थोडंसं तेल मी इथे जास्त घातलं आहे. आणि आता तेलामध्ये आपल्याला हा सर्व मसाला मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. तर आता बघा, मध्यम आचेवर साधारणपणे 3 ते 4 मिनटं हा मसाला तेलामध्ये परतल्यानंतर आपण बघू शकता यातला पाण्याचा अंश बराचसा आटला आणि कडेकडेनं पूर्णपणे तेल सुटलेलं आहे. तर आता आपला मसाला इथे छान असा फ्राय झाला आहे. तर आता यामध्ये आपण काही सुके मसाले घालून घेऊ. तर आता इथे मी 1 चमचा धनेपूड घेतली, 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे गरम मसाला आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे आणि 1 चमचा हळद घेतली आहे. तर आता हे मसाल्याचं प्रमाणसुद्धा आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तर आता हे सगळे सुके मसाले आपण या मसाल्यामध्ये घालून परत एकदा 1 ते 2 मिनटं छान असे परतून घेऊ. तर बघा, छान असे परतले गेले, सगळे काही छान असं मिक्स झालं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया, म्हणजे हे मसाले करपायला नको, कारण आपल्याला अजून थोडा वेळ फ्राय करायचा आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत आणखी छान असा मसाला आपल्याला फ्राय करायचा आहे, म्हणजे तो छान शिजला जातो. तर आता थोडंसं पाणी घालून आपण यावर झाकण ठेवून घेतलं आहे. आता बघा, मस्त परत मसाला शिजला आहे, सॉफ्ट झाला आहे आणि तेलसुद्धा सुटलं आहे. तर आता मसाला मस्तपैकी इथे आपला भाजीच्या रश्श्यासाठी रेडी झाला आहे. आता आपण जे करटुल्याच्या फोडी पाण्यामध्ये शिजवून घेतल्या होत्या, पाण्यासकट ह्या सर्व फोडी मी आता या मसाल्यामध्ये घालून घेते. आणि आता तुम्हाला आवडीप्रमाणे कितपत रस्सा दाटसर आणि पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपण यामध्ये पाणी घाला. तर आता मी यामध्ये थोडंसं पाणी जास्त घालते, कारण मला ही भाजी भाकरीसोबत खाण्यासाठी मी बनवत आहे, त्यामुळे जरा पातळच बनवत आहे. तर आपण आपल्या आवडीप्रमाणे पाण्याचं प्रमाण यामध्ये घाला. तर बघा, अशा पद्धतीने आता मला ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. तर ही कर्टुल्याची भाजी भाकरीसोबत चुरून खायला खूप मस्त लागते, तर एकदा नक्की करून बघा. तर आता चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालून झाकण ठेवून मस्त एक वाफ काढून घ्यायची आहे.
करटुले आपले शिजलेलेच आहे, पण थोडेसे एक उकळी आणले म्हणजे सगळ्या मसाल्याच्या चवी छान अशा एकात मिसळून जातात. तर आता इथे आपली कर्टुल्याची भाजी तयार झाली आहे. तर ही कर्टुल्याची भाजी भाकरी, चपाती, भातासोबत खायला खूप छान लागते. तर अशा पद्धतीने ही कर्टुल्याची भाजी एकदा नक्की करून बघा. जर आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. तर अशी ही बहुगुणी आणि आरोग्यवर्धक रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि माझं चॅनल जर प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. लवकरच भेटू अशा छानशा हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.